सविस्तरपणे पाहूया. Chhatrapati Sambhajinagarच्या Vits Hotelचा लिलाव अखेर रद्द करण्यात आलाय. मंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्या Siddhant Material Procurement and Supplies कंपनीनं लिलावात 64 कोटी 83 लाखांची बोली लावली होती. त्यावरून टीका सुरू झाल्यानंतर शिरसाट यांनी अनामत रक्कम भरली नाही, त्यामुळे लिलाव प्रक्रिया रद्द करण्यात आली होती आणि आता न्यायालयाच्या आदेशानं या हॉटेलचं फेरमूल्यांकन करण्यात येत आहे. यासाठी व्हॅल्युअरची नियुक्ती करण्यात आली असून 6 तारखेपर्यंत त्याला अहवाल सादर करायचा आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी Mosin शेख आहेत. Mosin, हा सगळा प्रकार खरं तर यापूर्वीच शिरसाट यांनी माघार घेतली होती या हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेतून, पण मात्र आता न्यायालयाच्या आदेशानंतर हॉटेलचं फेरमूल्यांकन केलं जाणार आहे. कशा पद्धतीने प्रक्रिया असणार आहे आणि आता या प्रकरणात काय अपडेट्स आहेत?
नक्कीच आपण जर बघितलं तर हे सगळं प्रकरण संजय शिरसाट यांच्यामुळे चर्चेत आलं होतं. संजय शिरसाट यांच्या मुलाने बोली लावत ही सगळी हॉटेल विकत घेतली होती. मात्र त्यानंतर या सगळ्या हॉटेलचं जे मूल्यांकन करण्यात आलं त्यात दबाव पोटी कमी मूल्यांकन करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. आपण जर बघितलं तर सर्वाधिक 64 कोटी 83 लाखाची बोली हे शिरसाट यांच्या पुत्राने लावली होती. मात्र या हॉटेलचं मूल्य 110 कोटी असून प्रशासनाने पालकमंत्र्यांच्या दबावाखाली हे सगळं मूल्यांकन कमी दाखवल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. स्वतः संजय राऊत असतील किंवा विधान परिषदेतील तत्कालीन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील या सगळ्या प्रकरणात भूमिका घेतली होती आणि त्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात जेव्हा टीका झाल्या तर ह्या सगळ्या प्रकरणातून आपण माघार घेत असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं. आणि हे सगळा व्यवहार रद्द झाल्यानंतर आता या सगळ्या हॉटेलचं म्हणजे जे Vits Hotel आहे त्याचं फेरमूल्यांकन करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. तर त्याची आता 6 तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टीचा अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे एकंदरीत हे प्रकरण आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. मात्र सगळ्यांचं लक्ष याकडे असणार आहे की आता जे फेरमूल्यांकन होणार आहे त्याची किंमत किती असणार आहे आणि जर 110 कोटीपेक्षा जर जास्त असली तर पुन्हा शिरसाट यांच्या जे 64 कोटीमध्ये देण्यात आलं होतं याबद्दल पुन्हा एकदा टीका होण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद Mosin दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की अतिशय महत्त्वाची अशी घडामोड आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर आता हॉटेलचं फेरमूल्यांकन केलं जाणार आहे.